श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अहो एक मिनिट इकडे आहे ना,
अरे पण ते काढलं कशासाठी प्लास्टर?
त्या बाजूने हो दादा, पडेलून निघते बघा, ते पडेलून निघत.
इकडं हे बघा, हे बघा, हे काय झालंय, हे काय झालंय
कशासाठी तुम्ही प्लास्टर काढलं ते?
तो त्याला सर आपल्याला हे करायचं टायलिंग, हे निघालं होतं सर,
हे? अहो पण मला काय म्हणायचंय,
अरे पण याचा प्लास्टर खराबच झालेलं नव्हतं.
त्यामुळे आपण याला प्लास्टर करणारच आहेत ना सर. याला आपल्याला चार फुटापर्यंत टायलिंग करायचं आहे सर, तर ते तर काढावंच लागणार ना, त्याच्याशिवाय टायलिंग बसणारच नाही ना सर याच्यावर.
अहो पण मला काय म्हणायचंय, हा कॉलम ऐका, हे बघा इकडे बघा, हे व्हायब्रेटरने ना कॉलम अख्खा खराब झालाय हा. हे बघा सगळं झालंय, निघतंय. तुम्ही समजून घ्या ना जरा आमचं भूमिका. असं काय करतो मी? हा कॉलम चालणार आहे का? किती वर्ष चालणार, याची गॅरंटी काय आहे आता? हे बघा इकडे इथं क्रॅक आहे बघा, इथं हे क्रॅक आहे बघा ना.
त्यावेळे त्या बाजूचा बघा ना, पलीकडून क्रॅक आहे इकडून, हे का पलीकडून क्रॅक आहे.
हे बघा बघा हे हे बघा इकडच्या साईडने मोकळं झालं.
स्ट्रॉंग येतो आणि ठीक आहे, ते आपण प्लास्टर सर याला आहेत ना डॅडो टायलिंग येतात, चार
अरे पण तुम्ही हे प्लास्टर काढलं कशासाठी?
नाही नाही विषय कसा आहे भाऊला स्ट्रेंथनिंग
फुटापर्यंत टायलिंग येत सर याला, असं नाही ते काढावंच लागणार आहेत सर.
भीमच
करावी लागेल, कॉलमला स्ट्रेंथनिंग करावी लागेल, त्याच्यानंतरच तुम्ही त्याच्यावरती प्लास्टर आणि ते टाईल वगैरे बसवू शकता.
हो का रे? हा
कॉन्ट्रॅक्टर कोण, काम कोणी नाही, निकृष्ट दर्जाचं काम चाललंय, त्याच्यावर आमची चर्चा चालू आहे.
बर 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 इथं हा
निष्कारण आहे ना, जिथं मला काय म्हणायचं, जे चांगलं होतं ना ते तोडायचंच नव्हतं.
हा बोल ना बाळा.
तुम्हाला टायलिंग किती आहे, टायलिंग किती आहे तुमची?
एवढा फंड आला तर व्यवस्थित काम झालं पाहिजे ना.
चार फुटापर्यंत टायलिंग आहे सर.
मग वर का तोडलं तुम्ही?
काय कुठं कधी काय अडी अडचणी होती आम्ही आई घाबरू नका.
तिथं वर तोडून प्लास्टर केलंय की नाही?
हा
म्हणजे पहिलं प्लास्टर नव्हतं का? म्हणजे याचा अर्थ तुमची क्वांटिटी वाढवायची होती का तुम्हाला?
नाही नाही सर, तसं नाही आहे. जिथं जिथं
अहो मग तुम्हाला जर चार फूट खाली टाईल बसवायची तेवढ्याच हे करायचं होतं ना यांनी.
जिथं आता जिथं जिथं क्रॅक आहेत ना सर, जिथं जिथं क्रॅक होते ना, आपण सगळ्यांचं
तेवढंच काढलं प्लास्टर ना.
अहो कसं शक्य
अहो एक
प्लास्टर काढून घेतलं सर.
आहे?
ध्यानात धरा, प्लास्टरला कुठेही क्रॅक नव्हतं. यांचा पी
सर आता रूम्स मध्येही क्रॅक आता
कुठंच क्रॅक नाहीये.
अहो यांची अडचण काय होती, वरून गळतंय सिलिंग. मुबारक भाई, सिलिंग
हा आता
हो इकडे या.
गळतंय यांची ती समस्या होती.
स्ट्रेचर घेऊन स्ट्रेचर जाईल का आतमध्ये?
सर ऐका ना, तुम्ही जे म्हणताय ना बरोबर आहे स्ट्रेचर, त्यामुळेच आम्ही ते
हे जे काम चाललंय याची गरज नव्हती काही.
ग्रामपंचायतीने डिमांड
काढलंय.
अहो
तो स्ट्रेचर
केली ती म्हणजे
एक मिनिट,
हा
नाही जाणार आहे, आम्हाला सरांनी बोलले का बाबा आम्हाला स्ट्रेचर, त्यामुळे आम्ही तो काढून घेतलाय.
एक मिनिट ऐका ना.
पहिले आम्हाला जे साईज भेटलं होती त्या हिशोबाने
आता मला सांगा साहेब,
हो
सरांनी मॉडेल बनवायचे ना तुम्हाला.
या चौकटीमध्ये
तुम्ही ऐका ना, हे तुम्ही बांधकाम पहिलं केलं, बरं बांधकाम करत असताना तुमच्या एका लक्षात तुम्हाला हे दिलं नाही का इंजिनियरनी का याच्यामध्ये स्ट्रेचर जात नाही,
हा
त्याच्यात
तुमचा
नाही, आम्हाला
जाते
जाणार साईज नाही दिली.
जे सर साईज, आम्हाला जे साईज दिली आहेत ना आम्ही त्या
मग आता या साईज दिली तर मग का चेंज करता तुम्ही?
तर आता एमओ सरांनी काय म्हटलं की आमच्या हे जे जी वस्तू आहे, समजा बेड बेड आहे ते जाणार नाही.
तुम्हाला साईज कोणी दिली मग? ती पहिली साईज कोणी दिली?
ते
पाईपलाईन मध्ये आला तिकडून.
हां येस सर, तो वरनच आर्किटेक्ट साहेबांकडनं झालेला आहे सर.
काही प्लॅन मध्ये आलं, कोणी दिला प्लॅन, कोणी केलाय? कोण आर्किटेक्ट आहेत? बोलवा त्यांना इथे,
ते आर्किटेक्ट इथं कशाला येतील काय?
ठीक आहे सर.
बोलवा त्यांना इथे.
नाही नाही, तुम्ही मला एक सांगा, इथं दोन बाय दोनचं ग्रीड सिलिंग घेतलंय, याचं काय लॉजिक म्हणजे कशासाठी आहे?
ते स्मार्ट पीएचसी करायचं सगळं सेम दिसायला सर, त्यामुळे
या तारा बांधल्या त्याच्यावर, त्या तारा
हा पण हे तर सिलिंग प्लेन आहे ना.
आहेत ना सर.
मग
आहेत का त्याच्या?
ह्या ह्या याची हे गॅल्वनाइजची तार आहे का?
तुम्ही सांगा, तुम्हाला थोडीफार आयडिया आहे का हो?
याची गॅरंटी काय आहे याला? किती वर्ष गॅरंटी याला?
तुम्ही साईट सुपरवायझर आहे बरोबर?
हम्म.
दोन बाय दोनच्या ग्रीड सिलिंगला लाईफ जास्त आहे का या याला लाईफ जास्त आहे?
आता सगळं सर फॉल सिलिंग दिलंच आहेत ना सर, त्यामुळे ए टू झेड सगळं सेम येणार आहेत सर.
आता तुम्ही जे घेतलंय इथं वरती वातावरणात हे सगळं डक्ट मोकळा आहे, हे टिकल का?
हां हे डक्ट ते पॅक करणार आहेत सर, हे डक्ट पॅक करणार आहेत सर, असं नाही ठेवणार आहे.
हे टिकल का?
पॅक करणार म्हणजे काय करणार याला?
याला आपण सर शीट लावणार आहेत सर.
कसले सीट लावणार आहे?
तर आपला
ते आपण याचे लावतो ते
पॅनल आहे.
भाऊ, हे सिलिंगचं आहे ना, त्यांना प्लॅनिंग मध्ये असेल तर त्यांनी केलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पण हस्तक्षेप करू शकत नाही.
तुम्हाला त्यांना उजेडीला असेल.
परंतु ते जे मटेरियल वापरतायत त्याच्यावरती तुम्ही म- सांगू शकता.
नाही, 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 नाही.
एस्टिमेटला
माझं म्हणणं असं आहे, ऐका ना.
एस्टिमेट नाही ना, त्यानुसार काम
याच्यामध्ये ऐका, मी आपण हस्तक्षेप करू शकत आहे. माझं म्हणणं असं आहे की ज्यांनी ड्रॉइंग केले की नाही, याचा अहवाल केलाय की नाही, तो येईल नाही तर सांगेल ना हे का करायचं.
इथं प्रत्यक्षात व्हिजिट दिली का त्यांनी? नाही दिली का बुवा, मध्ये ड्रॉइंग केले
हे का करायचं? याच्यामध्ये काय करायचं, रिझन काय आहे?
मुबारक भाई, ठीक आहे. काही काही ठिकाणी जुने
Smart P H C साठी मला smart नाही का?
फायरची गरज होती.
जुन्या याच्यामध्ये
फायर सिस्टम पाहिजे होती ना याला.
एक मिनिट ऐका. याचं लाईन आणि याचं लाईन.
किंवा याचं तुमच्या हे असतात मोठ्या पीएचसीला काय, आता आपल्या हॉस्पिटलला कसे सगळीकडे याचे बाहेरचे तिथं ठीक आहे, तिथं गरज आहे शंभर टक्के, तिथं काहीच नाही ना.
आहेत सर, वेगळे आहेत.
नाही, पण त्यांनी ते आयडियल प्लॅन केलाय ना भाऊ.
आता आपण आतमध्ये करणार आहेत सर, तो एक चांगला व्ह्यू देण्याकरता सगळं सेम करणार.
आता ते तू तुम्ही रॅन पाहिजे विचारलं ना, त्याला काय म- उत्तर नाहीये ना, कारण ते मॉडेल प्लॅन जसं आहे त्यांच्याकडं, त्या प्लॅन नुसारच त्यांना काम करायचं. हा, तुम्ही हे म्हणू शकता का त्याच्यामध्ये जे मटेरियल आहे ते मटेरियल वापरलंय का नाही?
ठेकेदार आहे ना? तुमचा कोण ठेकेदार आहे? तुमचा ठेकेदार
आमचे मेन आहेत ना सर.
कोण आहे?
मी कंपनीला कामाला आहेत सर.
कोण आहे ठेकेदार?
गंगाराम बोला का?
आमची कंपनी सर.
कोण आहे?
सिमेट्री.
तुमचा मालक कोण आहे?
शाह सर आहे.
येतील ना इथं ते?
Yes sir.
बेल्याचं सुद्धा बंद करणार, तिकडे सुद्धा करू नका. अरे आता दहा दहा वर्ष नाही झाले बांधकामं केलेली, तुम्ही लगेच याला दोन दोन कोटी रुपये खर्च करताय.
हा तो चालू.
माझा मुद्दा मुद्दा अं, जो आहे, आता तुम्ही या ठिकाणी आहे आणि इथे तुम्ही नागरिक म्हणजे ग्रामस्थ राजुरीमधले आहेत, त्यांनी तुम्हाला कामाच्या क्वालिटी संदर्भात विचारणा केलेली आहे. तर वस्तुस्थिती अशी आहे का हे जे काम चाललंय हे निकृष्ट दर्जात चाललंय किंवा आहे त्या क्वालिटीप्रमाणे काम चाललं नाही, याच्यावरती काय आता काय दिसतंय तुम्हाला, काय वाटतं?
सर, जे आम्हाला भेटलेलं आहे अहवाल त्या हिशोबानेच आम्ही काम करतोय सर. त्याच्यात कामामध्ये काय आम्ही हे नाही केलेलं आहे की अं, खराब काम असं काय आम्ही हे केलेलं नाही आहे सर.
विषय असा आहे, मग ते म्हणतात ते चुकीचं म्हणतात का?
मी असं काय मी बोलत नाही ना सर, ते चुकीचं म्हणतायत.
एस्टिमेट नुसार काम होत आमचं म्हणणं जे.
मी असं बोलत नाही ना चुकीचं आहे.
आमचं म्हणणं एस्टिमेट नुसार तुम्ही काम करताय का?
धरला तो तुम्ही वापरला नाही, आमचा तुमचा आरोप आहे.
जो एस्टिमेटला दिसतोय तो तुम्ही करतच नाही.
जे लागतंय ते मटेरियल याच्यामध्ये वापरलं जात नाही.
सर, आम्हाला जसं जसं कंपनीने जे मटेरियल बोललं आम्ही तोच मटेरियल इथं वापरलेला आहे, सर.
कोण कंपनीचा मालक आहे त्याला?
आमच्या कंपनीचा.
हा, मग त्याला विचारा ना
तुमचा पाहिजे होता ना.
विषय नाही. आमचं म्हणणं काय आहे, सरकारी पैसा जातोय तर एस्टिमेट नुसार जे आहे तसं काम झालं पाहिजे.
तुम्हाला रावसाहेबांनी हे काम-
जसं एस्टिमेट
म्हणजे कंपनीने हे असं हे लाकडं चौकटी वगैरे हे असंच दिलं का?
आमच्या कंपनी येस सर.
मग याचा अर्थ कंपनी बोगस काम करते का?
नाही, असं नाही.
हे राव
अरे बोगस आहे ना, हे बोगस नाही तर काय?
एस्टिमेटला वेगळं आहे.
नाही, नाही, याची-
एस्टिमेटला सागवानी चौकट आहे.
असं कसं देतील
दादा, याची पाहणी झाली तर राव साहेबांना हे आयटम तुम्ही दाखवलेत का?
तुमची कंपनी एस्टिमेटनुसार काम करत नाही.
हो, ते काय म्हणतात?
राव साहेबांनी हे आयटम बघितले चौकटी वगैरे.
एक यांना विचार.
हा, आता त्यांचं घ्या.
ऐका ना, राव साहेब आले होते इथं, त्यांनी ह्या चौकटी वगैरे असंच ठेवायला सांगितल्यात का बदलायला सांगितलं तुम्हाला?
रावसाहेबांनी म्हटले की चौकटी बदला.
इकडे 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 जरा थोडं.
अरे साहेब, मला दोन मिनिटं.
हा, सांगा सांगा.
मला एवढं काय, कारण तुम्ही एक हे करताय, एवढं मला प्रेशर करताय ना ते.
प्रेशर नाही करता.
नाही नाही आता मी यांच्याशी बोलतोय, मग तुम्ही म्हणताय इथं बघा, असं नाही येत ना साहेब.
काय होतं ऐका ना.
मलाही तुम्ही एवढं हे करून नाही होणार आहे.
बोला बोला बोला.
आहे का नाही?
तुमचा नाही रोल याच्यात.
तुम्ही प्रोजेक्ट मॅनेजर आहात, बोला.
मी मी शेवटी इथं कामाला आहे. मला इथं सुपरविजनला पाठवलेलं
नाही, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे का जे एस्टिमेट मध्ये आयटम आहे ते तुम्ही वापरलं नाही, तुम्ही कबूल करा इथं.
बंटी बंटी विषय मी- मी काय म्हणतो, विषय असा आहे, तुम्ही जरी कामाला असले ना तर ग्रामस्थ म्हणून या ठिकाणी सगळेजण
मुबारक भाई.
yes yes येस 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 सर, बरोबर आहे.
आले. मला अशोक आवटींचा फोन आला.
येस.
बरोबर, त्यांनी कामाची पाहणी केली. सात आठ दिवस ते पाहतायत का बाबा काम चाललंय, परंतु कुठं थांगपत्ता लागत नाही. आता हे काम चालू असताना चौकट जी आहे ती एस्टिमेटला आपल्याला टिकवूड म- सागवानी धरली जाते, बरोबर? ते सागवानीत आहे का नाही? मग सागवानी नाही म्हटल्यानंतर लोक बोलणार ना.
येस, बरोबर.
त्याच्यानंतर ग्रानाईट जे आहे ते स्टील ग्रे ग्रानाईट तुम्ही घेऊन आलेले, सगळं मटेरियल तुमचं बाहेर पडलेलं आहे.
हम्म. येस सर.
ते स्टील ग्रेडचा रेट जो आहे तो मिनिमम असतो.
वन थर्ड आहे त्याच्या.
बरोबर का नाही?
हम्म.
आणि एस्टिमेटला टेलिफोन ब्लॅक आहे. मग गावचं काम असताना ग्रामस्थ त्यामध्ये लक्ष घालणार ना.
येस, शंभर टक्के सर.
मग हे जे चुकीच्या गोष्टी होत आहेत, ठीक आहे,
नाही नाही दुसरं काय झालं,
जर- जर changes जर-
planning नुसार तुमचं काम होतंय.
मुबारक भाई, आपली आज तिथं दवाखान्याची अवस्था पहा, निम्मे लोक बाहेर बसले.
जर आपण changes करत
सव्वाशे दीडशेची आपली ओपीडी असायची, आज ओपीडी त्यांची पन्नास साठ वर आली फक्त. का सोयीच नाहीत ना.
नाही, ठीक आहे ना.
औषधवाले बाहेर बसले, तिथे आहे.
आता काम चालू आहे भाऊ, काम चालू आहे, त्याच्यामुळे समजा ते त्यांना
शेवटी इथं काम- हा. आणि आम्हाला तसं सांगितलंच गेलं होतं की ते शिफ्टिंग करणारे
नाही, पण ही मागणी कोणी केली ती?
कुठली?
हे काम केलं पाहिजे, मागणी केली कोणी?
नाही, आता ते आता नेमकं आहे ना, तो वेगळा मुद्दा आहे.
जिल्हा परिषदवरूनच आलाय ना सर.
आता हे वर्ण आलेलं आहे.
स्थानिक तर कोणी मागणी केलेली नाही कामाची.
आणि-
स्थानिक तर
हा, आपल्याला मागणी काय होती, हे जे गळतंय हे बंद झालं पाहिजे. एक आपल्याला ओटी पाहिजे होती, तर ओटी बाहेरून आहेच काढायला त्यांना स्कोप होता.
याच्यामध्ये
पण आहे.
हे नाही तर बाकी यांना तोडायची गरज नव्हती.
पण आहे.
नाही नाही सर, अहो, पत्रकार नाही नाही, हे तुम्ही कबूल करता, ऐका ना.
वॉटरप्रूफिंग नुसतं मोटर
हो साहेब, सर, आमचा एकच प्रश्न आहे का ही जी मागणी आहे ही स्थानिकांचा चांगल्या प्रकारचा दवाखाना होता.
त्यांच्या हेच नाही ते.
आमची मागणी रिनोव्हेशन करण्याची, बाजूला जे काही उपयुक्त सुविधा आहे त्याच्यासाठी मागणी होती.
नवीन O T जे खायला चाललंय ते आहे.
परंतु हा तुमचा जो म्हणजे आता जे मंजूर आहे हे वरून जिल्हा परिषदच्या सीओनीच काढलेली ऑर्डर नाही.
Yes, sir.
इथं स्थानिकांनी कोणी मागणी केली होती का? नव्हती केली. हेच आमचं म्हणणं आहे की हे सीओची ऑर्डर असल्यामुळे हे काम चाललं आहे, परंतु काम होत असताना याच्यामध्ये
नाही, कारण हे नुसतं इथं नाहीच आहे ना, सर.
इथं
एस्टिमेट मध्ये आयटम आहे.
नाही, इथं कुणा नाही, तुझं सांगतोय ना सर, हे जे मागणी आहे समजा जे आहेत ना ते जिल्हा परिषदचेच हे इथनं आलेले आहेत.
विशेष प्रयत्न नाही ना कोणाच्या पण. प्रयत्न तर कोणी केलेच नाही ना इथं.
विशेष प्रयत्न म्हटलं
नाही, नाही, इथं प्रयत्न कोणी केले नाही ना भाऊ, हे काम यावं
नाही, नाही, मागणी आमच्या चांगल्या अवस्थेत होता.
नाही, नाही. ते शेवटी वर नाहीत सर, आम्ही काय याच्यात काय करू शकत नाही.
नाही, मागणी
इथलचा आम्हाला इथलच्या लोकल लेवलचा आम्हाला काही माहितच नाही.
ऐका ना सर, आमचं काय म्हणणं आहे, ठीक आहे, काम झालं का नाही, पैसा कोणाचा आहे?
आम्हाला शेवटी काय म्हटलं
शासनाचा आहे. शासनाने जी आपली कॉस्ट धरलेली आहे, आयटम कॉस्ट, त्या आयटम कॉस्ट नुसार तुम्ही काम करा. मग ते ग्रेनाइट असो, दरवाजे असो,
ठीक आहे सर.
हा, जे एस्टिमेटला आहे तसं काम झालं पाहिजे.
किंवा ज्याचे असो,
चालेल.
जे गरज नाही तोडायची ती तोडायचं
नाही.
नाही करणार सर तसं आपण.
मला केलं ना तुम्ही.
नाही नाही सर, कुठं
मला सांगा, तुम्ही इथं चार फुटाचा तुम्ही कॉलम तोडायला पाहिजे होता.
वरती जे आहेत ना, ते जर- जर आपल्याला क्रॅक क्रॅक असेल तर कसं- जे काय असेल
आतापर्यंत एवढं जे काम झालं ना, रावसाहेब बघून
अहो, ठीक आहे, पण त्याची बांधकामाची कॉस्ट सव्वा कोटी रुपये ना?
नाही सर, तोच मानतोय, सव्वा कोटी रुपये नुसतं बांधकामाची कॉस्ट नाही.
मग किती आहे?
तो तुम्हाला एस्टिमेट मध्ये देतो ना, जे तुम्ही म्हणतायत ना सव्वा दोन कोटी सर, नुसतं- सर, मी तेच सांगतो, दोन मिनिट मला बोलू देता?
सिव्हिल वर्कची किती कॉस्ट आहे?
हा, बोला.
हा, बोला बोला.
तुम्ही जे म्हणतायत ना, हे सव्वा दोन कोटी जर तुम्ही म्हणत असाल, सव्वा दोन कोटीची कॉस्ट आहे, हे नुसतं कन्स्ट्रक्शनची कॉस्ट नाही आहे सर, याच्यात ओटी development आहे.
Civil cost किती आहे?
तो देतो सगळं एस्टिमेट काढून देतो सर मी.
अहो, एक कोटी नऊ लाख रुपये तुमची सिव्हिल कॉस्ट आहे.
किती सर?
एक कोटी नऊ लाख रुपये प्लस त्याच्या जीएसटी वेगळा, म्हणजे सव्वा कोटी रुपये तुमची सिव्हिल वर्कची कॉस्ट आहे. त्यात काहीतरी तुम्ही
मी मी लगेच अहवाल मागून घेतो सर त्याच्यात. आ, मी मी आ, साहेबांना फोन करतो.
तुम्ही इथं काय म्हणजे तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे, सेक्रेटरी
मी कंपनीकडनं आहे सर. मी कंपनी एस्टिमेट मला काय सर, इथं आम्हाला काय काम करायचं आहे ते आम्ही इथं पाहणी करतो.
तुम्हाला माहित नाही याची कॉस्ट काय आहे?
तुम्ही estimate नुसारच करत असाल ना?
एस्टिमेट नाही, तो जो कॉस्टिंग आहे
तुमच्याकडे estimate असेल.
तुमच्या एस्टिमेट मध्ये आहे ना, ऐका ना. या इथं.
चौकट.
हे चालू ठेवा, व्हिडिओ चालू ठेवा. या इथं.
Yes sir.
पुढे कागद पुढे दाखव मला, दाखव ना कागद, दाखव तुमचा. अहो, तुम्हाला मी काय सांगितलं, तुम्ही येताना घेऊन या.
अहो, हे रायवळ आहे. हे साकासला, रायवळ आहे.
चालेल, समजून घ्या, पण इथं ते पुढे
चालेल, पण सागवान आहे.
जुने दरवाजे सागाचे होते आमचे.
तुम्ही हे ना हे आहे का वळंब्यात आहे का हे?
हे आहे का हे? तुम्हाला हे वळंब्या दिसतंय का?
मला सांगा ना तुम्ही, काय आहे परिस्थिती?
अहो, तो वळमा नका बघू, ते मटेरियल काय
नाही, हे लाकूडच नाही ना, हे हे उकललंय, हे बघा, सालूड उकललंय की नाही? हे काय आहे?
नाही, नाही, इथं सागाचे होते उलट जुन्या.
या चौकट तिथं सुद्धा दाखव तुम्हाला. या इथे या. आता तुम्ही काम केलंय ना, या ही चौकट याच्यातून हे जे ह्या ज्या चौकटी आहेत ना, या या साईज मध्ये काय आहेत? या या साईज दिल्यात का?
तीन तीन इंचाचे आहेत.
तीन इंच नाही ना भाऊ या.
नाही नाही, अहो, सव्वा दोन इंच, अडीच इंच अडीच इंच पर्यंत आहे.
अडीच इंच आहे. अडीच इंच आहे.
अडीच आहे.
कस काय मला मला सांगा तुम्ही.
चार बाय अडीच दाखवा बरं, भरणार टेप आहे का तुमच्या खिशात?
इकडे या, इकडे या.
काहीतरी काम चाललंय, काय काम चाललंय तुम्हाला माहिती आहे.
हे हे ग्रेनाइट आहे ना, ऐका ना, हे हे कोणतं ग्रेनाइट आहे? हे कोणतं?
ब्लॅक ब्लॅक ग्रेनाइट आहे सर तो.
नाही नाही, कोणतं ग्रेनाइट आहे?
त्याच्यात
ब्लॅक म्हणजे कोणतं आहे?
तुमच्या ह्याच्यात काय आहे?
एस्टिमेट मध्ये काय आहे?
हेच आहे का?
ब्लॅक ग्रेनाइट आहे सर.
नाही नाही, एस्टिमेट मध्ये काय आहे? हा शब्दाचा खेळ नकोय, तुम्हाला कळतंय आम्हाला काय म्हणायचं ते.
ठीक आहे.
काय आहे? हे स्टील ग्रे, स्टील ग्रे.
तुमचं म्हणणं आहे की जे-
तुमच्या एस्टिमेट मध्ये काय आहे?
टेलिफोन ग्रे टेलिफोन ग्रेनाइट आहे.
Telephone black.
हो,
टेलिफोन ब्लॅक ग्रेनाइट आहे. हे काय बसवलंय तुम्ही? अजिबात इथे नाही एक लादी सुद्धा लावायची नाही जोपर्यंत तुमचा मूळ ठेकेदार येत नाही, सीओ येत नाही तोपर्यंत बंद राहू दे पीसी.
ठीक आहे सर.
पूर्ण बंद राहू दे, अजिबात इथं कुणी थांब यायचं सुद्धा नाही.
चालतंय.
जोपर्यंत तुमचा मेन ठेकेदार इथे येत नाही तोपर्यंत नाही. हे मटेरियल सुद्धा हलवायचं नाही हा.
चालेल सर.
ते पीओपीचं मटेरियल आणा.
याचा पटेलचा फोटो घ्या.
पीओपीचं मटेरियल आणा. हे सगळे आणा, ते पीओपीचं मटेरियल ते सीट आणते एवढं ते फुटलेले बघ.
त्याचे सगळे फोटो कुठं
ते अशोक दादा, त्या आतल्या स्टाईलचं आहे, पण ती क- कशी काय आहे ते ते घ्या ना.
पूर्ण काम.
चौकट काम चालणार का तुमची?
कशी टिकल सांगा.
हे हे ग्रेनाइट बसवले ना तुम्ही, हे ग्रेनाइट स्टील ग्रे ग्रेनाइट आहे. चुत्या बनवायचं म्हणजे सगळ्यांना चुत्या बनवायचे का? मला कळतच नाही. पस्तीस वर्ष बांधकामामध्ये घासतोय साहेब. किती वर्ष झाले तुम्ही धंदा करताय, सुरुवात केली? मी पस्तीस वर्ष झाले बांधकामामध्ये मध्ये. आम्हाला कळत नाही का काही? आमचं म्हणणं काय आहे, हे क्वा- करायचं ना काम तर क्वालिटीचं करा ना, चांगलं करा ना काम. जे गरज नाही ते कशासाठी करताय तुम्ही?
या चौकटी बिकटी काढावं लागतील सगळ्या टोटल.
नाही, नाही, काढायचं नाही. ऐका, ऐका. जोपर्यंत यांचा ठेकेदार येत नाही ना तोपर्यंत काही करायचं नाही.
ही- ही तुमच्या एस्टिमेटला टाईल्स आहे ही अशी आहे का? ही अशी
किती एम एम ची टाईल्स आहे तुमच्या एस्टिमेटला? किती एम एम आहे?
अशी असते काही?
पंधरा एम एम आहे, बरोबर ना भाऊ?
हा.
हा, बोल ना.
किती एम एम आहे?
सात mm.
सात एम एम आहे. किती? सात एम एम खाल्लं.
ते उत्कृष्ट झाले ते किती काय काय याचं?
नाही ते
सरकारी दवाखान्यात आहे.
अहो, हे ही टाईल ऐका.
काय आहे काय?
ही ऐका, ही टाईल्स याला नाही.
सरकारी दवाखान्यात आहे.
पीएससी ला टाईल्स कोणती असते? सिलिंग कोणतं असतं?
अल्युमिनियमचं करतात ना आपण, अल्युमिनियम टाईल येते ना त्याला.
नाही, हे झालं ना ग्रीड सेलिंग.
अहो, दोनशे दोनशे रुपये स्क्वेअर फूटच्या पुढे याला रेट आहे तुमच्या एस्टिमेटला.
बघा ना हे कसं.
आणि हे चाळीस रुपयाचं काम आहे, चाळीस रुपयाचं.
आम्ही रेग्युलर चाळीस रुपये स्क्वेअर फुटात काम देतोय.
काय याच्यात हा?
आम्ही काम कोणी आणले आणि काय आलं याच्याबद्दल बोलतच नाही, पण विषय असा आहे, हे अतिशय निकृष्ट काम चाललंय, याच्याबद्दल आम्ही बोलतोय.
शासनाचा पैसा आहे ना.
हा पैसा शासनाचा आहे, ग्रामस्थांचा पैसा.
ग्रामपंचायतीची मागणी काय नाही. कशासाठी चाललंय ना?
अजिबात नाही झालं पाहिजे.
ठीक आहे.
दोन महिन्यापासून ग्रामपंचायतीची एस्टिमेट मागते.
काम केलं याचं काही कॉस्ट मध्ये येत नाही का तुमच्या? हे कंपनी कंपनी बिल लावणार नाही याचं?
आता हे काम केलं सर आपण, परत परत काढून घेतलंय आपण सर.
नाही, पण कंपनी बिल लावणार नाही याचं?
लावणार ना सर.
हा.
म्हणजे हे असं चुकीचे काम करायचे.
नाही, चुकीचं काम चुकीचं काम कुठं केलं सर आपण?
अहो, एस्टिमेटच चुकीचं केलं ना मग याचा अर्थ.
नाही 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 सर, असं नाही.
मग?
पहिलं का जे आहेत ना जिल्हा परिषद
Estimate चुकीचं केलं ना सर पहिल्यांदा बांधकाम केलं.
अहो, या- मला काय म्हणायचं, तुम्ही चेंज का केले?
का केलंय का केलंय तर पहिलं सांगितलं होतं
अहो, पण मला काय म्हणायचं, पहिले जरी बांधकाम केलं ना तुम्ही, तर हे बांधकाम आहे ना करताना तुम्ही आतमध्ये घालायला पाहिजे होतं ना. समजा चेंज नाही केलं, पण हे आतमध्ये किती जायला पाहिजे तुम्ही?
हे समजा चेंजच नसतं झालं तर हेच पोझिशनला
नऊ इंची बांधकाम असेल तर तो एक मीटर चार इंची तरी आत गेलं पाहिजे ते ना.
हे बघा ना.
बघा ना तुम्ही, एक एक इंची फक्त त्याला गुताव ठेवलाय.
किती आहे?
सांगा बरं असं.
नाही, इंच नाही, इंच काय?
फक्त प्लास्टरच आहे तेवढं.
फक्त प्लास्टरच आहे तेवढं आहे का?
अशी कुठं कामाची पद्धत आहे का हो?
रन भाई, ये कॉलमची साईज काय आहे मला सांगा ना. आपल्या मोबाईलला तुमचं पीडीएफ असेल ना?
वो काय?
तीनशे तीनशे पन्नास.
तुम्हारे पास है ड्राइंग? अपने सॉफ्ट हार्ड कॉपी भी थी ना? हार्ड कॉपी लो ना.
स्टील कमीत कमी सोळा एम द्यायला पाहिजे.
है ना सर, वो भी है, दिया हुआ है सर, वही स्टील यूज किया हुआ है. ऐसा हमने हमारी मर्जी से वो चीजें यूज नहीं किया हुआ है सर.
कंपनी ने दिया है ना?
वही, हाँ.
के अंदर क्या है?
जो आपको दिया हुआ है, नीचे का स्ट्रेंथ तो सब दिया हुआ है. मैं आपको बता देता हूँ, दो मिनट का प्लान है मेरे पास उसका.
प्लॅन आहे तर तो आठ दिवस का नाही मिळाला असं?
नाही नाही स्टीलचा प्लॅन दाखवलं ना सर. आता स्टीलचा सर, स्टीलचा मग ते आहे तोही.
नाही नाही, हे चुकीचं आहे, आमच्या दृष्टीने चुकीचं आहे. आम्ही आर आरसीसी वाल्याला बोलवणार नाही ते आरसीसी वाल्याला बोलवणार.
बरोबर, याला किमान सोळा बार पाहिजे.
बोलवा ना.
पंधरा वीस
हे वीस फुटाचा स्पॅन आहे सर.
अहो, वीस फुटाला काय तुमचे हे- हे बार दिले का?
ये नीचे क्या हुआ है ना सर बात आप जो बोल रहे हो ना, मेरे पास नहीं सर, बीस का भी बात
अहो, तुम्हाला कळतं का काही? नीचे का क्या मतलब होता है?
एक दोन मिनिट.
स्लैब ऊपर पड़ने वाला है.
जो- नहीं, नहीं, ना सर, जे प्लॅन मध्ये आहेत ना, आपण त्या हिशोबाने ते युज केलेलं आहे.
नीचे का क्या?
आपल्याला जे प्लॅन आहेत ना, तिथनंच आलेलं आहेत ना सर. आपण तर प्लॅन बनवलेला नाहीये. जे प्लॅन आहे आपल्याला जिल्हा परिषदकडनं जे प्लॅन आला, आपण त्याचं एक्झिक्युशन केलेलं आहे.
प्लॅन चुकीचंच बनवलंय का काय?
प्लॅन तुमच्या
होऊ शकतं. आप- आम्हाला जसं जितना प्लॅन देतील तसं आपण काम करणार ना.
नाही पण अहो, याच्यात जर आपण जागृत नाही झालं तर हाय असं मुबारक भाई काम झालं असतं ना. असे काही मध्ये काम झालं असतं.
सकाळी ना मी इकडे आलो मुबारक भाई.
झालेलं नव्हतं. होतं का मुबारक भाई? किती अजून किती वर्ष?
एक पत्रकार तुम्ही परवा येऊन गेले नाही?
खिडक्या ठीक आहे बदलणार. नाही नाही पण खरं खोटे संदीप जे बोलला तुझ्या शूटिंग मध्ये आहे का? असेल तर मी सगळ्यांना देखा तुला उचलून गेली तर. संदीप बोललेलं एकही शब्द तुझ्या शूटिंग मध्ये नाही.
तीनशे अस्सी बाय तीनशे.
नाही नाही हा ना, मग प्लॅन बी रेडी होता लगेच माग. नाही नाही, आहे का बघ बरं तू check कर.
फक्त काही थोड्या थोड्या दिवसात हे पत्रकार.